हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे यामधील तीन गुणांचे I am P प्रश्न पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण तीन गुणांचे I am P प्रश्न पाहिले, तोच व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत आता. चला पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूयात. अपूर्ण ओघ तक्ता प्रवाह आकृती पूर्ण करून उदाहरण सोडवणे या प्रकारचा हा प्रश्न आहे. सोबत दिलेल्या प्रवाह आकृतीच्या मदतीने x square plus two root three x plus three equal to zero हे समीकरण सूत्राचा वापर करून सोडवा असं दिलेलं आहे आणि ही आकृती प्रवाह आकृती दिलेली आहे. त्यामध्ये हे आकृतीमध्ये सगळं सांगितले बघा तुम्ही, x square plus two under root three x plus three equal to झिरोची A x square plus b x plus c equal to झिरोशी तुलना करून ए बी सीच्या किमती काढा. त्यानंतर b square minus four a सीची किंमत काढा. वर्गसमीकरण सोडवण्याचे सूत्र लिहा, सूत्रात किमती भरून सोडवा असं सांगितलेलं आहे. आपण स्टेप बाय स्टेप करूयात. हे जे सेंटेन्स दिलं आहे ते उत्तरात अगोदर लिहून घेऊ. X square plus two root three x plus three equal to zero या समीकरणाची a x square plus b x plus c equal to zero शी तुलना करू तुलना करू असं एक सेंटेन्स लिहून घ्या. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं, ए बी सीच्या किमती लिहा. आता त्याची तुलना केल्यानंतर काय आपल्याला याच्यावरून समीकरणावरून ए बी सीची किंमत लिहिता येईल. एची किंमत सांगा बघा, इथं किती एक्स स्क्वेअर म्हणजेच वन, बीची व्हॅल्यू काय आहे टू रूट थ्री आणि सीची व्हॅल्यू थ्री आहे, बरोबर. आपण हा पहिला टप्पा सॉल्व केला. त्यानंतर पुढं काय सांगितले, b square minus four a सीची किंमत काढा. तो फॉर्म्युला लिहा. बी स्क्वेअर सेकंड टर्म आपण करतोय आता. B square minus four a c equal to, आता बीची व्हॅल्यू काय आहे बघा, टू रूट थ्रीचा square minus four into a किती आहे वन इंटू सी किती आहे थ्री. सॉल्व करा बघा, दोनचा वर्ग चार, रूट थ्रीचा वर्ग म्हणजे वर्गमुळाचा तीनचा वर्ग किती येणार, वर्गमूळ ते निघून जाणार, फक्त तीन येणार. ते कोणत्याही वर्गमुळाचा जर स्क्वेअर केला तर तो फक्त वर्गमूळ निघून जातो आहे, तो संख्या त्यांचा वर्ग येतो, बरोबर. ही गोष्ट लक्षात ठेवा. चार गुणिले एक चार आणि चार गुणिले तीन, तीन चौक बारा, बरोबर. इथं बघा तीन, चार गुणिले तीन बारा वजा बारा किती आले उत्तर झिरो, बरोबर. आपण आता ही सेकंड टर्म कंप्लीट केली. त्यानंतर तिसरी टर्म काय सांगितली, वर्गसमीकरण सोडवण्याचे सूत्र लिहा. आता वर्गसमीकरण सोडवण्याचे सूत्र लिहून घेऊ आपण. वर्गसमीकरण सोडवण्याचं सूत्र काय आहे, X equal to minus b plus or minus under root b square minus four a c upon two a. आता ते व्हॅल्यू पुट करा, त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. हे सूत्र लिहिलं आपण. त्यानंतर काय त्यांनी सांगितलंय, सूत्रात किमती भरून सोडवायचे. चौथी स्टेप काय आहे? सूत्रात किमती भरून सोडवायचे. मग एक्स इक्वल टू मायनस बीची व्हॅल्यू काय आहे? इथं मायनस लिहायला दिस स ह्याच्यामधलं सूत्रातलं लिहाय विसरायचं नाही. बी बीची value two root three plus or minus under root b square minus four a c आपण इथं सॉल्व केलेलं आहे. त्याची व्हॅल्यू किती आलेली आहे? झिरो. झिरो मी रूटमध्ये टाकून दिलं. नंतर टू इंटू एची व्हॅल्यू किती आहे? वन. बरोबर. सूत्रात किमती आपण टाकून दिल्या. त्यानंतर पहा, minus two root three plus or minus zero काय येणार? रूट थ्रीच येणार. Divide by two into one two. बघा, मग त्यानंतर पुढे काय करणार? X equal to plus two minus two cancel, किती राहिले? Minus root three, minus root three राहिले, बरोबर. त्यानंतर पहा, आपली नंतर काय केलं आपलं b square minus four a सीची व्हॅल्यू काय आली होती? झिरो. झिरो आल्यामुळं आपण काय लिहिणार? म्हणून समीकरणाची मुळे समीकरणाची मुळे वास्तव आणि समान आहेत, बरोबर. वास्तव आणि समान आहेत, वास्तव आणि समान आहेत. म्हणून minus root three comma minus root three ही दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. हे सेंटेन्स लिहायचं. पहा, हे शेवटी सेंटेन्स लिहा, minus root three minus comma minus root three ही दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत. प्रवाहाकृतीच्या साह्याने आपण हे एक्झाम्पल सॉल्व केलं. खूप इझी पद्धतीने सॉल्व केलं. जे दिले, जे सांगितले तशा आपण स्टेप करत गेलो आणि एक्झाम्पल हे सॉल्व केलं. नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात आपण. पहा, दुसरं एक्झाम्पल दिलेलं आहे. एका दोन अंकी नैसर्गिक संख्येतील दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या वर्गापेक्षा तीनने मोठा आहे. त्या संख्येतून पंचेचाळीस वजा केल्यास त्या संख्येच्या अंकांची अदलाबदल होते, तर ती संख्या कोणती? बघा, प्रश्न नीट वाचा. एका दोन अंकी नैसर्गिक संख्येतील दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या अंकापेक्षा च्या वर्गापेक्षा तीनने मोठा आहे. मग आपल्याला सुरुवातीला काय घ्यावं लागेल? दशक स्थान आणि एकक स्थानसाठी कन्सिडर करावे लागेल. मग आपण काय करू? एकक स्थानचा अंक एकक एकक स्थानचा अंक एक्स मानू, राईट. एकक स्थानचा अंक एक्स मानू. त्यानंतर दशक स्थानचा अंक आपण काय मांडणार? बघा इथं प्रश्नात काय दिले संकेत आहे, दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या वर्गापेक्षा तीनने मोठा आहे. मग दशक स्थानचा अंक दशक स्थानचा अंक, काही विद्यार्थी इथे लगेच एकक स्थानचा अंक एक्स, दशक स्थानचा अंक वाय मानतील, पण प्रश्नात बघा काय विचारले त्यानुसार तुम्ही कन्सिडर करायचं आणि लिहायचं. दशक स्थानचा अंक दशक स्थानचा अंक काय आहे? एकक स्थानचा अंकाच्या वर्गापेक्षा एकक स्थानच्या अंक एकक स्थानचा अंक आपण काय मांडला? एक्स. या अंकाच्या वर्गापेक्षा कितीने मोठा आहे? तीनने मोठा आहे, बरोबर. आलं का आपलं बरोबर? त्यांनी सांगितले प्रश्नात एकक स्थानचा अंक, आपण एकक स्थानचा अंक एक्स मांडलाय, एकक स्थानचा दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या वर्गापेक्षा तीनने मोठा आहे, बरोबर. मग ते अशा पद्धतीने मांडलं. त्यानंतर काय सांगितलंय पूर्ण पूर्ण वाचा. मग आता बघा एक दोन अंकी नैसर्गिक संख्या, मग एक दोन अंकी दोन अंकी नैसर्गिक संख्या नैसर्गिक संख्या एक दोन अंकी नैसर्गिक संख्या आपण दहा मानू. आणि ते पुढे काय लिहिले मग आता पूर्ण सेंटेन्स बघा. नैसर्गिक संख्येतील दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या वर्गापेक्षा तीनने मोठा आहे. मग एकक स्थानचा दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकापेक्षा तीनने मोठा आहे. ते पूर्ण आपण इथं दिलेलं आहे ते मांडून घेतलं, बरोबर. पहिल्या सेंटेन्सनुसार हे सॉल्व करा बघा. Ten into x square ten x square plus ten into three three zero thirty, right, thirty plus sorry इथं प्लस येणार, बरोबर, प्लस एक्स. मग इक्वेशन हे बघा टेन एक्स स्क्वेअर ह्या एक्स इथं पुढं घेऊ, एक्स एक्सच्या टर्म एका बाजूला, plus thirty equal to zero. आपल्याला हे पहिलं इक्वेशन मिळालं. त्यानंतर पुढे काय विचारलंय, पुढे काय सांगितलंय, त्या संख्येतून पंचेचाळीस वजा केल्यास त्या संख्येच्या अंकांची अदलाबदल होते. मग आता काय करणार आपण, अंकांची अदलाबदल केल्यास त्याचा विचार करू. अंकांची अदलाबदल केल्यास अदलाबदल बघा, मग अंकांच्या अदलाबदल केल्यास काय होईल? दशकस्थानी काय आहे? एक्स स्क्वेअर प्लस थ्री, ते दशकस्थानी काय येईल मग अदलाबदल केल्यास? एक्स येईल. इथे एकक स्थानी एक्स आहे, मग एकक स्थानी इथं काय येईल? एक्स स्क्वेअर प्लस थ्री, कारण अदलाबदली केल्यास त्या संख्येची अदलाबदल केली तर मग मिळणारी संख्या काय होईल? मग तुम्ही सांगा, मग काय होईल ह्याच्यानंतर? Ten x plus x square plus three, बरोबर, संख्यांची अदलाबदली केल्यास. त्यानंतर हे बघा, हे कसं मांडणार मग? एक्स स्क्वेअरची पहिल्यांदा टर्म, त्यानंतर ten x plus three equal to zero, हे दुसरं इक्वेशन आपल्याला मिळालं. इक्वल टू झिरो नाही लिहिलं तरी चालेल, त्याची काही आवश्यकता नाही. इथे पण झिरो नाही लिहिलं तरी चालेल. पहिले मिळालं ten x square plus x plus thirty, त्यानंतर त्यांच्या अदलाबदली बदली केली तर काय मिळेल? X square plus ten x plus three. मग आता ते उदाहरणात दिलेल्या माहितीनुसार पुढे काय दिले? दिलेल्या मग दिलेल्या उदाहरणात माहितीनुसार काय आहे आपली पहिली हे आलेली आहे पहिले इक्वेशन टेन एक्स स्क्वेअर, त्या ten x square plus x plus thirty. बघा, पहिले इक्वेशन लिहिलं. त्यानंतर काय केलं त्यांनी बघा, पहिले इक्वेशन आपण पहिल्या सेंटेन्सचं पहिले इक्वेशन लिहिलं, त्या संख्येतून पंचेचाळीस वजा केल्या, पहिली संख्या ही आली, त्यातून वजा करायची आपल्याला काय केलंय? पंचेचाळीस वजा केल्यास, पंचेचाळीस वजा केल्यास काय आपल्याला मिळते? हे हे इक्वेशनमधून पंचेचाळीस आपण वजा केले. दुसरे इक्वेशन काय आहे? X square plus ten x plus three, बरोबर. त्यानंतर एक्स एक्सच्या टर्म, आता हे कसं सिम्प्लिफाय करणार पहा. एक्स स्क्वेअरच्या टर्म एका बाजूला घ्या, टेन एक्स स्क्वेअर हा एक्स स्क्वेअर प्लस आहे, इकडं आल्यावर मायनस एक्स स्क्वेअर. आता हा एक्स स्क्वेअरची टर्म आहे का कोणती? नाही. मग आता प्लस हा एक्स, हा टेन एक्स आहे, इकडं आल्यावर मायनस टेन एक्स होईल, बरोबर. त्यानंतर आता संख्या बघा किती आहेत, plus thirty minus forty five plus three आहे, इकडं आल्यावर काय होणार? Minus three equal to zero. बघा सॉल्व करा, ten x square minus x square nine x square त्यानंतर x minus ten x minus nine x. आता इथे बघा, इथे काय येईल? Plus thirty minus forty five minus three किती येईल? पहा, तीसमधून वजा पंचेचाळीस गेले, किती राहतात? वजा पंधरा आणि वजा तीन इक्वल टू झिरो. परत सॉल्व करा पुढे, nine x square minus nine x minus पंधरा मायनस तीन किती येतात? Minus eighteen equal to zero. आता पहा, याला नऊने तिन्ही संख्येला भाग जातो, नऊने सिम्प्लिफाय करता येईल याला. मग नऊने डिवाइड करा, नाही नऊने प्रत्येक टर्मला डिवाइड केलं तर काय येईल बघा, एक्स स्क्वेअर मायनस इथे काय राहील एक्सच मायनस नऊ दुने अठरा इक्वल टू झिरो, बरोबर. मग आता हे परत सिम्प्लिफाय करा. बघा, आपल्याला हे समीकरण मिळालं x square minus x minus two. आता हे अवयव पद्धतीने सॉल्व करा. बघा, गुणाकार मायनस दोन आणि त्यांची वजाबाकी एक मिळाली पाहिजे, अशा दोन संख्या शोधायचा. बे एक बे होऊ शकतं, दोनातून एक गेल्यावर एक मिळेल, त्यांचा गुणाकार दोन येईल. अशा संख्या शोधल्या मी, दोन आणि एक, दोन आणि एक हे समजण्यासाठी लिहिते. आता त्यांच्या चिन्हांचा विचार करा. काय करावं लागेल? मोठ्या संख्येला तुम्हाला वजाचं चिन्ह द्यावे लागेल आणि ह्याला अधिकचं चिन्ह द्यावे लागेल. मायनस प्लस मायनस त्यांचं मल्टिप्लिकेशन येईल आणि मोठ्या संख्येला मायनसचं चिन्ह आहे म्हणून आपल्याला त्यांचं व वजाबाकी वजा एक मिळेल, बरोबर. पुढची टर्म लिहा, काय लिहिणार? X square minus two x plus x minus two equal to zero. त्यानंतर कॉमन काढा ह्या दोनमध्ये, ह्या दोनमध्ये एक्स मी कॉमन घेतलं, इथं काय राहील? एक्स मायनस हा टू, एक्स हा बाहेर ऑलरेडी काढलेला आहे, प्लस इथं काय काढणार तुम्ही? वन बाहेर काढणार, इथं एक्स मायनस वन ब्रॅकेटमध्ये बरोबर राहील. त्यानंतर कॉमन ब्रॅकेट लिहून घ्या, एक्स मायनस टू हा कॉमन ब्रॅकेट, बाकी काय राहिलं? X plus one equal to zero. ब्रॅकेटच्या बाहेर व्हॅल्यू काढून घ्या, x minus two equal to zero, x plus one equal to zero. म्हणून एक्स इक्वल टू हा मायनस टू इकडे आल्यावर काय होणार? प्लस टू, प्लसचं साईन नाही दिलं तरी चालतं. त्यानंतर एक्स इक्वल टू हा काय प्लस वन आहे, इकडे आल्यावर काय होणार? Minus one. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. बघा, आपल्याला काय मिळाले व्हॅल्यू? प्लस टू आणि मायनस वन. पण मायनस वन ही नैसर्गिक संख्या असू शकते का? नाही. मग आपल्याला काय करणार, आपण ग्राह्य काय धरणार? मग x equal to minus one अग्राह्य, अग्राह्य अश अग्राह्य ही संख्या धरली जाते कारण ती ऋण आहे, बिकॉ कारण ती ऋण आहे. मग आपल्याला फक्त काय मिळाली संख्या, म्हणून एक्स इक्वल टू आपण फक्त काय करणार consider x equal to two, कारण प्लस टू नैसर्गिक संख्या असू शकते. मग त्यानंतर पुढे काय करायचं पहा, एक्सची व्हॅल्यू आता दोन जी दोन मिळाली तिथे काय करणार तुम्ही ten x square plus x plus thirty त्यामध्ये टाकून पहा. म्हणून ten x square plus x plus thirty, मग एक्सची व्हॅल्यू टाकून पहा, टेन दोनचा स्क्वेअर प्लस दोन अधिक तीस, त्यानंतर दहा दोनचा वर्ग चार अधिक दोन अधिक तीस किती झाले बत्तीस, मग दहा गुणिले चार चाळीस अधिक बत्तीस, चाळीस अधिक बत्तीस किती झाले बहात्तर. मग काय आहे आपल्याला ही इष्ट दोन अंकी म्हणून खाली लिहिणार इष्ट दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या किती असणार आहे बहात्तर. अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. खूप मोठा आहे पण स्टेप बाय स्टेप केलं तर तुम्हाला समजणार आहे. नीट लक्ष देऊन काळजीपूर्वक पहिल्यांदा हा प्रॉब्लेम दिलेला आहे तो नी नीट पद्धतीने वाचा आणि त्यानंतर हा सॉल्व्ह करा. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.